चोरांनी पाच घरे फोडले, तीन घरातून तेवीस हजार लंपास. विराटनगर व कर्णेश्वर भागातील घरे चोराच्या टार्गेटवर. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस, विराटनगर व कर्णेश्वर नगर भागातील पाच घरे चोरट्यांनी कुलूप कुंडात तोडून फोडले असून तीन घरातून तेवीस हजार पाचशे रुपये चोरून नेल्याची घटना पंचवीस ऑक्टोबर मध्यरात्री घडली. या घटनेची फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला आहे. दिग्रस, विराटनगर येथील तीन घरे व कर्णेश्वर भागातील दोन घरे असे पाच घराची कुलूप कुंडात तोडून अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चोरी केली. यामधील तीन घरातील नकदी तेवीस हजार पाचशे रुपये लंपास केले आहे. चोरी करण्याच्या उद्देशाने आलेले चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आले असून या अज्ञात चोराचा शोध घेणे पोलिसांपुढे मोठे आव्हान ठाकले आहे. याआधी चोरट्यांनी दिग्रस विराटनगरमधील तीन घरे फोडली होती. एका घरातील अठ्ठ्याण्णव लाखाची सोने चांदीचे दागिने लंपास केले होते. चोरट्यांनी या भागाला टार्गेट करून पुन्हा पाच घरे फोडल्याने चोरट्याच्या मुसक्या आवरणे पोलिसांपुढे आव्हान आहे. सतत याच भागात होणाऱ्या चोऱ्यामुळे नागरिक भयभीत झाले आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. या प्रकरणी फिर्यादी विनाश राठोड, राहणार विराटनगर दिग्रस, यांनी दिग्रस पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीवर चोरीचा गुन्हा नोंद करून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ, करतार सिंग व शैलेश झंजाळ करीत आहे. धन्यवाद.